नमस्कार मित्रांनो, तर बघा मी आता चाललो आहे पाणी आणायला. हो का, इथं बादली घेतली आहे, चाललो आहे आता नळाला पाणी आणायला. तर आपल्या इथं नदीचं पाणी येतं मित्रांनो, काकीजीकडं आपल्या टाकी बसवलेली आहे, तर तिथं पाणी येतं आहे. तेव्हा ते आपलं पाठीमागचं घर दिसते का, तर आपलं गावाकडचं वातावरण असं आहे, बघू शकता तुम्ही. तर चाललो आहे बघा आता तिकडं पाणी आणायला. तर पाण्याशिवाय काय नाही बघा, हे बोरचं तर पाणी आहे, त्यामध्ये क्षार असते, त्यामुळं तर ते तर काय नाही घेऊ वाटत, त्यामुळं नदीचं पाणी घ्यायचं, जनावरांना पाजायचं बोरचं, पण कपडे वगैरे हे धुवायला तर नदीचं पाणी घ्यायला लागते बघा. अं, दाखवतो बघा तुम्हाला. अरे तिथला कॉक काकी तिथला कॉक काढलाय काय? बरं बरं आलो. तर तो मित्रांनो तिथला कॉक काढून टाकलाय, डायरेक्ट इकडं पाणी जोडलंय. तर तुम्हाला बंगला दाखवतो बघा मित्रांनो आपल्या काकीचा कसं वाटतंय काय. तर बघा पाठीमागं बघू शकता आपल्या काकीचा बंगला कसा आहे, आहे का, कसं दिसतंय सगळं, कडक बाय कडक वातावरण दिसतंय का नाही. तर बघा इकडं पाठीमागं झाडं हे बघू शकता तुम्ही. तर तेव्हा तिथं पांढरी टाकी ठेवली होती, ते त्याचं हे कॉक तोडल्यामुळे पोरांनी आता इकडं बघा ह्या पाईपाने इकडं पाणी घ्यायला लागतं बघा.
बघते पण तेच म्हणलं त्याला.
इथं पांढरी बघा इथं काळी पाईप आहे, इकडून अशी पाईप आणली आहे. मग बघा इकडं बघू शकता तुम्ही, बघा कसं आहे, कसं आहे कडक बाय कडक वातावरण.
तिला बरं निघलंय की फुगलं एवढं एवढं गडे बांबळ. त्याला ते माती कसली खा ही खाजी बिजी काय नाही.
तर बघा इथं झाडं ही वगैरे लावलीत बघा, बघू शकता तुम्ही कसं आहे काय.
नदीचं काय नव्हतं बघ.
तर मित्रांनो बघा इकडचं पण अजून तुम्हाला पाठीमागचं वातावरण दाखवतो कसं काय दिसतंय बघा. तर आणखीन कोणी ज्यांनी कोणी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नाही तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर धन्यवाद.